नमस्कार मंडळी, Usha's kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण उपवासाचे मस्त असे खमंग कुरकुरीत मेदूवडे बनवतोय. तर ही मेदूवडे वरून छान कुरकुरीत तयार होतात आणि आपण हा मेदूवडा तोडल्यानंतर आतून छान मस्त असे जाळीदार मऊसर ही वडे तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली ही मेदूवडे तयार झाली. ह्या मेदूवड्याची खासियत म्हणजे अजिबात तेलकट तयार होत नाही, चवीला मात्र एकदम टेस्टी लागतात. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी एक वाटी एवढा वरई घेतलेला आहे. सारख्याच वाटीने एक वाटी साबुदाणा घेतला. त्या वरई बाजूला ठेवून देऊया आणि साबुदाणा आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. आता साबुदाणा थोडासा भाजल्यामुळे तो छान फुलला जातो आणि मिक्सरमध्ये आपण ज्यावेळी बारीक करून घेतो त्यावेळी पटकन हा साबुदाणा बारीक होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता साधारण 4 ते 5 मिनिट इथे मी स्लो फ्लेमवरती हा साबुदाणा भाजून घेतला. साबुदाणा भाजलेला आहे कसा ओळखायचा, तर पहिल्यापेक्षा थोडासा तो जाडसर होतो आणि लाही झाल्यासारखा त्याचा आकार तयार होतो. तर अशा पद्धतीचा साबुदाणा झाला की आपल्याला तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तर थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यातून हा साबुदाणा आपण बारीक वाटून घेऊया. जर तुमचं मिक्सर चांगल्या क्वालिटीचं असेल तर तुम्हाला साबुदाणा भाजून घेण्याची गरज अजिबात लागणार नाही, असाही साबुदाणा तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता हा साबुदाणा आपल्याला रवाळ असा वाटून घ्यायचा आहे. तो एका प्लेटमध्ये काढून घेतला. आता त्याच भांड्यामध्ये आपण जी वरई घेतली होती, भगर घेतलं होतं, ते सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने वाटून घ्यायचे. आपण सुरुवातीला वाटून ठेवलेला साबुदाण्याचं जे पीठ होतं ते टाकून घ्यायचं. त्यासोबतच भगर किंवा वरईचं जे पीठ तयार करून घेतलं ते सुद्धा टाकून घेतलं. त्यासोबतच एक मीडियम आकाराचा बटाटा जर आपण वाटीमध्ये ठेवून पाहिला तर बरोबर एक वाटी एवढा हा बटाटा आहे. बटाटा, साबुदाणा आणि वरई आपल्याला समप्रमाणात घ्यायचे. बटाटा शिजवून झाल्यानंतर तो कोमट करून घ्यायचा. कोमट झाल्यानंतर अशा पद्धतीने किसणीने किसून घेऊ शकता किंवा हाताने मॅश करून सुद्धा घेऊ शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही बटाटा इथे मी किसून घेतलेला आहे. तर ह्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ, त्यासोबतच बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, 3 ते 4 हिरव्या मिरच्या इथे मी वापरलेल्या आहेत. त्यासोबतच जाडसर वाटून घेतलेलं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे. पाव चमचा जिरे घातले. जर तुम्ही उपवासाला जिरे खात नसाल तर जिरे घातले नाही तरी चालेल. आता छोट्या वाटीने एक वाटी एवढं दही टाकून घेतलं. साधारण 4 चमचे एवढं दही आहे. आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने अगोदर हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपण दही आणि शिजवलेला बटाटा वापरलेला आहे, त्याच्या ओलाव्यामध्येच अगोदर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. तर मिक्स झाल्यानंतर ह्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. साधारण 1 चमचाभर इथे मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि पुन्हा हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं, मळून घ्यायचं.
साधारण 1 चमचा अगोदर पाणी घातलं आणि पुन्हा 1 चमचा इथे मी पाणी घातलेलं आहे. जर पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी अधिक होऊ शकतं, पण ह्या पिठाचा गोळा मात्र आपल्याला सैलसर करायचा आहे. ह्यामध्ये आपण साबुदाणा आणि वरई वापरलेली आहे. साबुदाणा आणि वरई पाणी जे आहे ते शोषून घेते आणि पीठ छान मऊसर तयार होते. त्यामुळे साधारण 10 मिनिटांसाठी तरी हे पीठ आपल्याला भिजत ठेवायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीचा गोळा तयार झाल्यानंतर वरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून साधारण 10 मिनिटांसाठी हे मी मुरत ठेवलं होतं. आता एका साईडला मी अगोदर तेल गरम करण्यासाठी ठेवलं आणि वडे तयार करण्या अगोदर आपल्या हाताला मात्र तेल लावून घ्यायचं आहे, त्यामुळे हाताला हे जे पीठ आहे ते चिकटलं जात नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता साधारण मोठ्या लिंबाच्या आकाराचा इथे मी गोळा तयार करून घेतला. ह्याला असा छान गोल आकार द्यायचा आहे. गोल आकार दिल्यानंतर दोन्ही हातामध्ये आपल्याला हा प्रेस करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने प्रेस करून घेतल्यानंतर मधोमध एक छिद्र पाडायचं आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण छिद्र पाडून घेतलं आणि ह्या साईडच्या ज्या कडा आहेत त्यालासुद्धा भेगा राहणार नाहीत ह्याची आपल्याला काळजी घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा आपला उपवासाचा मेदूवडा तयार झाला. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व मेदूवडे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये साधारण मीडियम आकाराचे 8 ते 9 मेदूवडे तयार झालेले आहेत. आता हे मेदूवडे आपण तळून घेऊया. इकडे मी तेल अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची. स्लो फ्लेमवरती आपल्याला मेदूवडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. आता ही वरती जे बुडबुडे दिसत आहेत ते पूर्णपणे कमी होऊ द्यायचे. तर इथे तुम्ही पाहू शकता ही जी तेलाची बुडबुडे आहेत ती कमी झालेली आहेत. आता आपल्याला चमच्याने हा मेदूवडा दुसऱ्या साईडने सुद्धा उलटून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला छान असा स्लो फ्लेमवरती तळून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता ह्या वड्यांना छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. मस्त असे आपले मेदूवडे तयार झाले. साईडला काढून घ्यायचं, ह्यातलं पूर्णपणे तेल काढून घ्यायचं. निथळल्यानंतरच आपल्याला हे मेदूवडे प्लेटमध्ये काढून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने इथे मी सर्व मेदूवडे तळून घेतले. तर इथे पाहू शकता मस्त असे एकदम कुरकुरीत मेदूवडे आपले तयार झाले. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व मेदूवडे तळून घ्यायचे. आता हा मेदूवडा मी तुम्हाला किती कुरकुरीत झाला आहे ते दाखवते. तर आपण इथे चमच्याने पाहिलं तर मस्त असा वरून कुरकुरीत आणि तोडून पाहिलं तर आतून छान सॉफ्ट जाळीदार असा हा मेदूवडा तयार झाला. चवीला अतिशय छान लागतो.
तर
आणि मेदूवडे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत तर अतिशय छान लागतात. तर ह्या पद्धतीने मेदूवडे घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमचा मित्रपरिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. Usha's kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.